तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे एक शेळी, दोन शेळ्या, पाच शेळ्या, दहा शेळ्या असतील तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे मित्रांनो. इथं माझ्या पाठीमागं बघू शकताय आपण दोनशे लिटरचा जो बॅरल असतो केमिकलचा, त्यापासून एकदम टिकाऊ दावण बनवलेली आहे, एकदम मस्त दावण बनवलेली आहे. तर तुम्हाला एक दोनच मिनिटात मी समजून सांगतो कशा प्रकारे आपण ती दावण बनवलेली आहे एकदम कमी खर्चामध्ये. तर इकडं बघू शकता मित्रांनो, तर आपण एका टिपाडामध्ये एक दोन तीन असे तीन पीस केलेले आहेत. जर मोठाले जनावर असतील, गाय बैल असेल तर त्यासाठी एका टिपाडामध्ये दोनच दावणी होतात, म्हणजे दोनच कट होतात, समांतर भागात दोन कट करतात. आपण शेळी असल्यामुळे याचे एका टिपाडाचे एक दोन तीन तीन भाग केलेले आहेत, समांतर भाग केलेले आहेत तिन्ही पण. तर मित्रांनो याच्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे आपल्याला असे चार बांबू, वरती दोन खाली दोन असे चार बांबू आणि अशा तीन ते चार बाल्ल्या लागतात. हे शंभर शंभर रुपयाला बांबू शंभर रुपयाला भेटतो आणि बल्ली शंभर रुपयाला भेटते मित्रांनो. तर दहा फुटाची बल्ली आणली होती, ती कट करून आपण पाच पाच फुटाचे तुकडे केलेले आहेत आणि ते सिमेंटमध्ये रवून घेतलेले आहेत. सिमेंटमध्ये कशासाठी रवले की एकदम पॅक होण्यासाठी, एकदम परफेक्ट होण्यासाठी. त्यानंतर आपण हे बांबू अगोदर हे चारही बांबू बांधून घेतलेले आहेत, ते खिळ्यामध्ये फिट केलेले आहेत मित्रांनो, बघू शकता आपण. ते खिळे टोकून फिट केलेले आहेत. ह्या तारा फक्त बांबू चिरफळू नये म्हणून खिळा टोकताना त्याच्यासाठी लावलेले आहेत. बाकी कुठेही तारीचा यूज केलेला नाही आहे आपण, कारण तार तार कट होऊन चाऱ्यामध्ये किंवा दावणीमध्ये पडू शकते शेळ्यांच्या, त्याच्यामुळं. त्यानंतर इथे जे बघताय तुम्ही, इथे आपण हे स्क्रूमध्ये फिट केलेलं आहे मशीननी, वरचं वायसर लावून. तर याच्यासाठी आपल्याला खर्च आलेला आहे मित्रांनो सातशे रुपयाचं हे टिपाड आहे. त्यानंतर शंभर शंभर रुपयाला आहे चार बाल्ल्या आणि चार बांबू. अशा प्रकारे बाहेर जर क तुम्ही जर लोखंडामध्ये बनवायला जर गेले तर याच्यात तिप्पट खर्च येऊ शकतो मित्रांनो, म्हणजे तिप्पट खर्च येतोच. त्यामुळं तुम्ही अशा प्रकारे करू शकता. या शेळ्यांची एक एक पिढी जाणार आहे याच्यात, तरी याला काही होणार नाही मित्रांनो. बाकी तुम्हाला बनवताना काही अडचण आली तर मला कमेंटमध्ये कळवा किंवा मला मेसेज पण करू शकता याच्यावरती, इंस्टाग्रामवरती तुम्ही. धन्यवाद.